नमस्कार, तुमचे स्वागत आहे तुमच्या चॅनलवर. तर आज आपण इंडक्शन शेगडी कशी वापरायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. इंडक्शन शेगडी कशी काम करते, तिच्या प्रत्येक बटनाचा उपयोग कसा करायचा, त्यामध्ये कोणता कोणता स्वयंपाक करता येतो, याचा वापर सोप्या पद्धतीने कसा करायचा हे तुम्हाला मी आज समजवून सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा ही शेगडी एका समान जागेवर ठेवून घ्यायची, खालीवर जागा जागेवर ठेवायची नाही. समान जागेवर ठेवल्यानंतर आता आपण पुढं हे बटनांचं बघू. तर ही पहिल्यांदा मी तुम्हाला ही शेगडी दाखवतीये. तर ही याला सर्व हे बटणं आहेत, तर त्याची सविस्तर मी तुम्हाला एक एक बटनाची माहिती सांगणार आहे. तर या प्रत्येक बटनाचा वापर कसा करायचा हे तुम्हाला मी सविस्तर असं सांगणार आहे. तर अगदी ही छान अशी शेगडी आहे, अग वापरायला एकदम सोपी आहे, काही त्याच्यामध्ये अवघड नाही, व्यवस्थित त्याच्यामध्ये पूर्ण स्वयंपाक करता येतो. तर तो कसा करायचा हेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही पिजॉन कंपनीची आहे शेगडी. तर ही मी तुम्हाला अगोदर पाठीमागं कशी आहे ते दाखवते. तर पाठीमागचा भाग तुम्हाला दाखवते मी. याला असा फॅन लावलेला आहे आणि हे किती वॅटचं आहे ते त्याच्या पाठीमागं लिहिलेलं आहे. ती अठराशे वॅटची आहे. तर इथं ते सर्व दिलेले आहे, सर्व माहिती पाठीमागं आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला प्रत्येक बटनाची माहिती सांगते, कसं वापर करायचा. तर आपण आता वीज जोडणीसाठी प्लग सॉकेटमध्ये आपण लावायचं आहे. आपण आता ही शेगडी चालू करू. तर मी त्याला आता पिन लावून घेते. तर आपण आता पिन लावून घेऊ. तर मी पे त्याची पिन लावलेली आहे. तर आता आपण ह्याच्यावर भांडे कोणते ठेवायचे, तर मी ही कढई घेतलेली आहे. तर ही पाठीमागचा भाग त्याचा असा असतो आणि सपाटही असतो आणि पाठीमागं त्याला असे गोल गोल केलेले असतात. तर आपल्याला ही शेगडीवर ठेवायचे. आणि पातेलंही दाखवते मी. पातेलंसुद्धा हे इंडक्शनसाठीच असतं. तर ते त्याच्यावर पाठीमागं लिहिलेलं पण असतं आणि पाठीमागचा भाग असा सपाट पाहिजे. तर आपण ते सपाट भा भांडे त्याच्यावर ठेवू शकतो. तर आता मी तुम्हाला ऑन करून दाखवते, त्याच्या प्रत्येक बटनाची तुम्हाला मी माहिती सांगते. तर आता हे जे पै बटन आहे तर ते ऑन ऑफचं आहे. तर आपण पहिल्यांदा ऑनचं चालू करूया.
आणि आपण शेगडी चालू करू. तर हे बघा, आता आपली शेगडी चालू झाली आहे, परंतु इथं एरर शब्द दाखवते. तर हे पातेलं ठेवलं मी त्याच्यावर, त्यावेळेस हे चालू झाले. तर अशा पद्धतीने चालू झाल्यावर इथे एक हजार असं आलेलं आहे. तर मग आपण आता पुढं बघू. तर इथं हे मायनसचं चिन्ह आहे. तर अशा पद्धतीने हे मायनसचं चिन्ह आपण दाबल्यावर ते इकडं कमी होतं. तर आता हे इथं आठशे दिसायला लागले. तर मग आपण जसं जसं ते मायनसचं बटन दाबू तर ते कमी कमी होत चालतं. तर हे चारशेपर्यंत आले आता. त्याच्यानंतर दोनशे दोनशेने ते कमी होत चालतं. त्याच्यानंतर इकडं हे प्लसचं आहे, तर इकडे हे प्लसचं हे म्हणजे हे वाढत चालतं, म्हणजे आपल्याला ते कमी जास्त आपण करू शकतो. ज्याप्रमाणे आपली शेगडी असते त्याप्रमाणे हे आपल्याला कमी जास्त करता येतं. तर आपण हे मायनस प्लसचं हे दोन बटनाचा वापर आपण अशा पद्धतीने करायचा आहे. आता हे स्वयंपाक करताना आपण हे हे पहा, हे सर्व खाली बटणं दिलेले आहेत. तर आपण हे वाप कसं वापरायचं ते बघू. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं चित्र दिलेलं आहे. तर आता हे मी बटन दाबलेलं आहे हे, तर या बटनामुळे आपण हे वेगवेगळे फंक्शन वापरू शकतो. तर हे बटन दाबल्यावर तर हे प्रत्येक ठिकाणी ते पुढं पुढं जातं. तर हे बघा, मी बटन दाबलं तर ते इथे आलेले आहे. तर अशा पद्धतीने इथं लिहिलेले आहे, चित्र दिलेले आहेत. काही ठिकाणी कुकरचं चित्र दिलेलं आहे, काही ठिकाणी तव्याचं चित्र दिलेलं आहे. तर आपण हे बटन ज्या पद्धतीने दाबू त्या पद्धतीने ते पुढं पुढं येत राहतं. तर आता हे कुकरवर आहे. त्याच्यानंतर आपण चहा करायचा असेल तर चहाच्या ह्याच्यावर येतं, चहा कॉफी एकच बटन आहे. आणि सगळ्यात शेवटी इडलीचंसुद्धा आहे, तर आपण इडलीचंसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर टायमरचंसुद्धा बटन आहे. हे बघा, हे टायमरचं बटन आहे. तर आपण त्याच्यावर टाईम करू शकतो, दहा मिनटं, पाच मिनटं, दोन मिनटं. तर अशा पद्धतीने आपण याच्यावर काही शिजायला जर ठेवलेलं असेल तर आपण हे अशा पद्धतीने टायमर लावू लावू शकतो. कुकर ठेवलेला असेल तर दहा मिनटामध्ये तो ॲटोमॅटिक बंद होईल. बघा, मी वीस मिनटाचं टायमरचं तुम्हाला करून दाखवलं आहे. आता हे वॅटचं बटन आहे हे, तर हे फक्त अठराशेपर्यंत आपण कमी जास्त हे होतं. त्याच्यानंतर हे टायमरचं बटन आहे. तर अशा पद्धतीने आपण या प्रत्येक बटनाचा असा वापर करू शकतो. हे बघा, सगळे तुम्हाला मी एक एक करून दाखवलेले आहे. आपल्याला ज्या पद्धतीने पोळ्या करताना आपण कमी जास्त प्लस मायनसच्या चिन्हाने आपण हे बटनाने आपण हे सर्व कमी जास्त त्याचं करू शकतो. ज्याप्रमाणे आपण कमी जास्त करतो त्याच प्र पद्धतीने हे प्लस मायनसचं बटन आपण वापरायचं आहे कमी जास्त करण्यासाठी. आता ही शेगडी बंद करताना आपण ऑनचं बटन आहे तिथेच ऑफचं असतं, तर आपण ते बंद करायचं आहे आणि आणि आपण ते तसंच चालू ठेवायचं आहे, कारण त्याचा फॅन हा चालू असतो. आपण जेव्हा ह्या शेगडीचा वापर करतो तोपर्यंत ते तो फॅन चालूच असतो. जोपर्यंत या फॅनचा आवाज बंद होत नाही तोपर्यंत आपण वरचा तो स्विच बंद करायचा नाही. ते ॲटोमॅटिकच ही शेगडी बंद होते, त्याचा फॅन बंद होतो. त्यानंतर आपण वरचं बटन बंद करून टाकायचं आहे, तर हे आपोआपच बंद होतं. अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे अशी इंडक्शन शेगडी आहे का नाही हे सुद्धा मला सांगा. धन्यवाद.